नवीन होणारा पादचारी पूल हा अशा प्रकारे आहे. भव्य आणि दिव्य असा अमृत भारत योजनेअंतर्गत परळी वैजनाथ रेल्वे स्टेशनचा विकास खूप जोरात चालू आहे. या ठिकाणी एक्सकलेटर बसवण्याचं काम पण जोरात चालू आहे दोन्ही साईडने, आणि तसेच लिफ्टचं पण काम या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे, इथं बसवणार आहे कोणी. हे आहे दोन आणि तीन प्लॅटफॉर्मकडचा भाग. तर हा आहे प्लॅटफॉर्म क्रमांक एकचा भाग. आणि हे लिफ्टसाठीचा भाग. अशा पद्धतीनं हळूहळू परळी स्टेशनचा विकास सुरू आहे. एक नंबर प्लॅटफॉर्म आणि दोन आणि तीन प्लॅटफॉर्मवर नवीन शेड देखील बसवण्याचं काम जोरात चालू आहे. यानंतरची पुढील अपडेट लवकरच देण्यात येईल. धन्यवाद.